नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp marathi. ख्वाडा, बबन यासारख्या चित्रपटांचे दिग्दर्शन करणारे राष्ट्रीय पुरस्कार विजेते दिग्दर्शक भाऊराव कऱ्हाडे यांचा आगामी चित्रपट TDM आणि या चित्रपटाची जी जोडी होती, सगळ्यांना उत्सुकता होती की कोण कलाकार झळकणार आणि ते कलाकार म्हणजे हे दोघं. आणि खरं तर या चित्रपटातून पदार्पण होत आहे. सगळ्यात आधी तुमचं इंट्रोडक्शन द्या मला. तुम्ही आता काय करताय आणि चित्रपट करण्याआधी काय करत होता?
हाय, माझं नाव कालिंदी राम निस्ताने. मी याआधी सिनेमा करायच्या आधी मी कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करायची. म्हणजे माझं कॉलेज सुरू होतं वाडिया कॉलेज पुण्याला आणि ग्रॅज्युएशन करत असताना मग मी तयारी करत होती. So suddenly this happened, movie. त्याच्यामुळे मग आता तो ट्रॅक असा वळाला आहे माझा फुल. आता सिनेमा करायचा असं ठरवलं आहे.
बरं.
याच्या आधी मी तर शेती करत होतो. माझं शिक्षण काय फार झालेलं नाही. आणि जसं सरांचा ख्वाडा सिनेमा आला, त्याच्यानंतर मी सरांना असंच मेसेंजरवर, फेसबुकवर बोलून असा मेसेज टाकला होता की सर मला ना काम करायचं आहे सिनेमात. तर सर म्हणले भेटू आपण नक्की नंतर, असंच बोलणं झालं होतं. नंतर मग मी प्रोडक्शनला जॉईन झालो त्यांच्या. प्रोडक्शनला जॉईन झालो, मग मी प्रोडक्शनचंच काम करायचो सगळं. आणि बबनचे हिरो जे आहेत ना, तर त्यांना सुरुवातीला मला त्यांना त्यांचे बॉय म्हणूनच ठेवलं होतं. तर खरं तर हो, भाऊंचा बॉय म्हणूनच होतो प्रोडक्शनला.
ओके, बरं.
नंतर सरांनी मग मी सर
म्हणजे एका कलाकाराचा बॉय म्हणून काम केलेलं आहे आता तुम्ही.
हो, सुरुवातीला बॉय म्हणूनच होतो. नंतर मी शूट संपला आणि सगळे गेले पुण्याला, मी गावाकडेच राहिलो. आणि मग गॅप पडला मध्ये, तर असं वाटत होतं की आता काय करायचं. मग मी एक दिवस सरांना ऑफिसला गेलो आणि भेटलो. सर मला काही पण काम द्या, पण मला सिनेमात काम करायचं आहे आणि तुम्ही इथं राहून मी काही काम करून करेल. सरांनी मी सांगितलं की मी ऑफिस बॉयचं पण काम करतो, तर मला खरंच ऑफिस बॉयचं काम दिलं. आणि हळूहळू मग ऑफिस बॉयचं काम करता करता बबन आणि हैदराबाद कस्टडीचं हे झालं, शूटिंग झालं.
बरं.
मग शूटिंग दरम्यानच सरांनी काही गोष्टी हेरल्या असाव्यात. त्यांनी नंतर मला सांगितलं की आपल्याला असं असं करायचं आहे आणि तू अशी तयार कर.
म्हणजे तू इम्प्रेस केलेलं आहे सरांना.
हो, मग मग चालू झाला प्रवास. त्या दिवसापासून खूप आनंद झाला की चला स्वप्न पाहिलं कुठेतरी, आता ते पूर्ण करायचं आहे.
नक्कीच, नक्कीच. पण अनेकदा असं झालंय ना की पहिलाच चित्रपट जोरदार गाजलाय आणि कलाकारही प्रसिद्ध झाले, लोकप्रिय ठरले. म्हणजे अनेक उदाहरणं आहे. आपण रिसेंट काही वर्षांपूर्वीचं उदाहरण म्हणजे सैराटचं उदाहरण घेऊयात. म्हणजे आजही त्यांची ती ओळख आहे, पहिल्याच चित्रपटातून ते मोठे कलाकार झाले. काय वाटतं तुम्हाला, असं कुठेतरी वाटतंय का? आणि तसं झालं तर अर्थात तुम्हाला आवडेलच, पण
हो, नक्कीच आवडणार.
मी फर्स्ट टाईम म्हणजे काम करतोय आणि मी लीड करते, तो करतोय. सो या सगळ्या नवीन गोष्टी, एक्सपिरियन्सेस आणि चॅलेंजेस, टास्क्स हे सगळे करत असताना म्हणजे आत्ता आम्हाला कळेल, लाईक मूवी अजून आम्ही पाहिलेला नाही आहे. सो त्याचं आज गाणं पाहिल्यावर त्याचं गांभीर्य कळलं की शिट, काहीतरी फार मोठं झालं आहे आणि फार सुंदर गाणं झालं आहे. शूट करताना तर तेवढं वाटलं नाही, म्हणजे ते बघितलं नसतं ना स्वतःला.
वाटलं नव्हतं असं.
आज पाहिल्यानंतर फार आनंद झाला आणि let's hope for the best.
पण कुठेतरी वाटत होतं का तुम्हाला दोघांना? तुला तर आधीपासून करायचं होतं, पण तुझी कुठे इच्छा होती की चित्रपटात काम करायचंय, अभिनेत्री म्हणून काम करायचं? कारण एकीकडे तुझा कल शिक्षणाकडे असताना या क्षेत्रात येणं, ते आधीपासून वाटत होतं की सरांनी तुला आवर्जून?
नाही, मी कधी विचार नव्हता केला की मी सिनेमा करेल आणि माझ्यासाठी हे करिअर ऑप्शन होईल कधीतरी, हा मी विचार नव्हता केला. आणि ते माझ्या अभ्यासाच्या आणि कॉलेजच्या त्या प्रोसेसमध्ये, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सच्या प्रिपरेशनमध्ये मला ही संधी आली. त्यामुळे मी आत्ता असं ठरवलं की आपण हे करूया, सिनेमाही करूया.
वा वा. पण आता चित्रपट तर येतोय, पण तुझं पुढे शिक्षण करणार आहेस का, किंवा आता या क्षेत्रात पुढे काम करायचंय तुला?
हां, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे आणि आता मी मास्टर्स करते. सो इंग्लिश मीडियम, इंग्लिश लिटरेचरमध्ये, सॉरी. आणि ते कंटिन्यू करेलच ऑफकोर्स.
ते करता करता तुला हेही करायचंय.
हो.
पण मला असं वाटतं ना, एक केमिस्ट्री असते ना, ती प्रेक्षकांना आवडली ना की मग चित्रपटही आवडतो आणि ती जोडी आवडते. तसंही तुमच्या बाबतीत म्हणजे आज गाणं झालं तर इकडे टाळ्या शिट्ट्या मिळत होत्या, तर असं वाटतं कुठेतरी ती केमिस्ट्री जी आहे, ती ते तुमचं बॉन्डिंग आहे, ती मैत्री देखील खूप छानपणे खुलली आहे. पण ती खुलवण्यात तुमचे काय इनपुट्स होते, तुम्ही कशा पद्धतीने भेटलात? म्हणजे पहिली भेट मला सांगा की तुम्ही एकमेकांना इंट्रोडक्शन केलेलं असेल, जेव्हा पहिल्यांदा भेटलात एकमेकांबद्दल काय वाटलं होतं तेव्हा?
आधी तर आधी हिला बोलवलं होतं ऑफिसला आणि मला माहीत होतं की ही लीड करते म्हणूनच असं. पण असं मी सिलेक्ट झालो आहे असं नव्हतं काही, सरांनी सांगितलंच नव्हतं तोपर्यंत मला की तू लीड करतोय वगैरे. मी ऑफिस बॉयचंच काम करत होतो आणि ज्या दिवशी आली ही तर त्या दिवशी ही अशी जोरात ओरडून, म्हणजे सरांनीच तिला सांगितलं होतं, एक टास्क दिला होता आणि मी बाहेर बसलो होतो, आई ऑडिशन आतमध्ये बसले होते ते.
ऑडिशन.
तर ती बाहेर आली आणि अशी खूप मोठ्याने एक रागात बोलली की चहा पाहिजे असं तसं. तर आता मी ऑफिस बॉय, मी चहाच देणार, पण मला चहा सांगितला, चहा घेऊन आलो मी. चहा दिल्यानंतर मी काय लूक दिला नाही हिच्याकडं.
बरं का. मी चहा ठेवला आणि बाहेर निघून आलो. नंतर ही गेल्यानंतर हिने कप फोडलेला होता. कप फोडलेला होता. मी म्हणलं, सर चहा आवडला नाही का? ही का असं का का एवढा राग आला की तुम्ही, मला वाटलं की हिला सिलेक्ट नसेल केली म्हणून राग आला की काय असं वाटलं होतं. पण नाही म्हणे की ते तिच्याकडून पडला किंवा असं काही उत्तर दिलं किंवा रागात तिने हे केलं.
बरं.
पण नंतर हळूहळू ती ऑफिसला यायला लागली आणि ऑफिसला म्हणजे सिलेक्ट झाली असं डन झालं. मी नव्हतो तोपर्यंत तर काहीच. पण मग हळूहळू ती आल्यानंतर ती अशी एकदम साधी यायची, अशी अशी पण बघायची नाही, काही बोलत नव्हती, काय नव्हती. मग हळूहळू मीच बोलायला चालू केलं आणि ती अशी मैत्री.
म्हणजे तुम्हाला काही माहितीही नव्हतं या चित्रपटाबद्दल, त्याआधीच तुमची मैत्री झाली.
हो, त्या आधीच मैत्री झाली होती.
किती छान, म्हणजे एका चित्रपटासारखंच झाली ही कहाणी.
हो.
तुम्हाला शुभेच्छा आणि खूप छान वाटतात गाणी आणि ज्या पद्धतीने आणखीन गोष्टी येतील समोर तर आणखीन कळेल की कशा पद्धतीचं असणार आहे सगळं. पण तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आणि hope for the best. Thank you so much.
Thank you so much. Thank you.
Thank you.
Thank you.